शिक्षण मंत्री माननीय दादाभाऊ भुसे यांनी दिली पिंजारवाडी शाळेला भेट. मालेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंजारवाडी या शाळेला महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादाभाऊ भुसे यांनी आकस्मिक भेट देऊन शाळेची विद्यार्थी गुणवत्तेची पाहणी केली. पाहणी दरम्यान दादाभाऊ भुसे साहेबांनी इयत्ता पहिली ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांची अगदी जवळून गुणवत्तेची पडताळणी केली. साहेबांनी त्यांच्या डिक्शनरीमधील काही कूट प्रश्नही विद्यार्थ्यांना विचारले. शालेय परिसर, शालेय इमारत, स्वच्छता, टापटीपणा आणि विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता व शिस्त या सर्व गोष्टी पाहून साहेबांनी मनस्वी समाधान व आनंद व्यक्त केला आणि सर्व विद्यार्थ्यांना सूचित केले की तुम्ही सगळेजण खूप हुशार आहात आणि अशीच गुणवत्तेची शिखरे तुम्ही सर करत जा, अशा साहेबांनी विद्यार्थ्यांना प्रेमपूर्वक शुभेच्छा दिल्या. उपस्थित ग्रामस्थांसमोर तुमच्या शाळेला लाभलेले शिक्षक हे खरेच गुणी शिक्षक आहेत. असे शिक्षक जर प्रत्येक शाळेला मिळाले तर निश्चितच त्या शाळेचा आणि त्या गावाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दात शिक्षण मंत्र्यांनी शाळेचे मुख्याध्यापक भगवान सोनवणे, सहशिक्षक जितेंद्र शेळके, युवा प्रशिक्षणार्थी अश्लेषा खैरनार मॅडम यांच्याबद्दल गौरव उद्गार काढले. भुसे साहेब यांच्याबरोबर ग्रामपालिका चंदनपुरीचे सरपंच आदरणीय विनोदजी शेलार व उपसरपंच कैलास शेलार, सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच पंचायत समितीच्या माजी सभापती सौ प्रतिभाताई पाटील, ग्रामपंचायत येसगाव बुद्रुकचे सरपंच सौ अलकाताई दगडू शिंदे व दगडू शिंदे, तसेच पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय तानाजी घोंगडे साहेब, खायदे केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय सीतारामजी कदम, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिनजी शेलार, उपाध्यक्ष नईम मंसुरी व सर्व सदस्य व पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. व्हिडिओ जनरेशनसाठी विशाल हिरे, मालेगाव.
तुम्ही सगळे हुशार आहेत, तुम्हाला बरोबर तिथं दुसरा शब्द नाही.
याच्यातला कुठलाही शब्द त्यांना मराठी दिलेला आहे, इंग्रजी विचार.
अक्षर कोणाचं चांगलं आहे? हं? तिथे लिहून दाखव.
तुझं नाव.